कोल्हापुरातील राजोपाध्ये नगर इथं राहणाऱ्या हर्षवर्धन विजय सुतार या बावीस वर्षीय तरुणाने इंस्टाग्रामवर लाईव्ह करत छत्रपती शिवाजी महाराज पुलावरून पंचगंगा नदीमध्ये उडी घेतल्याची घटना समोर आली आहे. याची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सध्या हर्षवर्धनचा शोध सुरू आहे. घटनास्थळी हर्षवर्धन सुतार याचे नातेवाईक आणि मित्रमंडळ यांनी मोठी गर्दी केलेली आहे. या घटनेने कोल्हापूर शहरामध्ये खळबळ उडाली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार हर्षवर्धन सुतार हा कोल्हापुरातील एका खाजगी महाविद्यालयामध्ये बी बी एच्या तिसऱ्या वर्षात शिकत होता. सध्या शिक्षणासाठी तो राजोपाध्ये नगर येथे आपल्या मामाकडे राहत होता. त्याचं मूळ गाव करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी आहे. दोनच दिवसांपूर्वी त्याच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त तो त्याच्या घरी गेला होता. त्याचबरोबर दांडेली इथं सहलीसाठी तो जाण्याची तयारी देखील करत होता. मात्र अचानक आज दुपारी त्याने इंस्टाग्राम अकाउंटवरून लाईव्ह करत पंचगंगा नदीमध्ये उडी मारली. त्याची दुचाकी देखील पुलाशेजारी लावल्याचे आढळून आलेले आहे. सध्या पंचगंगा नदीमध्ये अग्निशामक दलाचे जवान आणि जीवरक्षक उदय निंबाळकर यांच्या माध्यमातून हर्षवर्धनचा शोध सुरू आहे. हर्षवर्धन सुतार याने पंचगंगेत उडी का मारली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.